हे अळूचे पानं घेतले आहे मी. याचे आता हे अशी चिरीव पाण्याची वडी करणार आहे मी. हे असे पानाच्या अशा शिरा काढून घेते मी आणि हे असे निघतात मग. आणि याला मग बारीक धुवून बारीक बारीक कापून घ्यायचे. अशी मी वडी दाखवणार आहे. हे बघा, या अळूच्या पानाचे असे देठं निघाले. हे पहा, अशा शिरा काढून घेतल्या, नाही तर मग जीभ खूप खाजवते. सोपी आणि साधी पद्धत आहे. जर ज्यांना मागता जर नाही आल्या वडी, तर त्यांनी ही अशी पद्धत वापरायची. आता मी हे पानं काढून ठेवलेले आहे, याला मी बारीक बारीक कापून घेते. आता हे काढलेले पानं याला मी बारीक बारीक कात्रीनं कापून घेते. आता हे माझे अळूचे पानं बारीक बारीक कापून घेतले कात्रीनं. आता याला धुवून मी चाळणीत काढून घेते. हे चिरून घेतलेले आहे धोप्याचे पानं आणि धुवून घेतले आहे. त्यामध्ये मी हे तिखट, थोडी हळद आणि जिरं, चवीपुरतं मीठ, तांदळाचं पीठ, बेसन, आणि हा चिंचेचा कोळ. आता हे सगळं मिश्रण मी एकजीव करते. आता हे चाळणीने मी तेल लावून घेते. यामध्ये हे वडी आता मी हे वडी यामध्ये चाळणीमध्ये तेल लावून थापून घेते. आणि आता पूर्ण प्लेन करते. गॅसकडे जाते. गंजातलं पाणी उकडलेलं आहे. आता मी यामध्ये वाफवायला ठेवते आणि झाकणी ठेवते. मला 15 मिनिट लागणार आहे. 15 मिनिटांनी मी हे काढणार आहे.
हे आता केलं का तुम्ही? आता ह्या मी वड्या कापून ठेवलेल्या आहे, वाफवलेल्या वड्या. आता त्या तळून घेते. आता ह्या वड्या तळून घेते. हे फोडणीला कांदे टाकते. आता हे वाटण टाकते यामध्ये. आता यामध्ये थोडी हळद, तिखट, मीठ टाकते. काय आता याच्यामध्ये थोडा रसा करायसाठी पाणी घालते. आता ह्या रसा झालेला आहे आणि ह्या वड्या तळून घेतलेल्या आहे अळूवडी. जेवणाच्या वेळेस रस्स्यामध्ये हे टाकायचं आहे. हे जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या Gramin channelला सबस्क्राईब करा.